नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
मला बीडमधल्या एका प्रमुख नेत्यानं त्या क्षणीच सांगितलं होतं की सुरेश धस यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आम्ही जेव्हा म्हणत होतो की सुरेश धस या लढ्याचं नेतृत्व नेतृत्व करतायत आणि ते न्याय देतील देशमुख कुटुंबियांना, त्यांच्यासाठी हा लढा आहे. मला तेव्हा लोकांनी समजवलं की तुम्ही धस यांची बाजू घेऊ नका, धस हे कधी पलटी मारतील, धस, मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत, ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे. आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे. मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. ती लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल. आणि जर धस याने हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही, त्यांना इतिहास क्षमा करणार नाही. असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर खुपसला असेल देशमुख कुटुंबियाच्या, तर बीडची जनता नाही, राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही. ना, जर त्यांनी तसं केलं असेल तर तो विश्वासघातापेक्षाही पुढली पुढलं पाऊल आहे. धस यांच्याकडनं ही अपेक्षा तुम्ही न्यायाची ठेवू नका असं मला वारंवार बीडचे काही लोक सांगत होते. त्यांचं म्हणणं असं होतं की वाल्मिक कराड, सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे एकच आहे. एका नाण्याला दोन बाजू असतात, ह्या तीन बाजू आहेत. पण मी विश्वास ठेवला नाही, तरी मला अपेक्षा आहे की धस यांच्याकडनं असं कोणतंही कृत्य होणार नाही.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.